टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
हा भैयासाहेब नमस्कार म्हणलं, चव्हाण रमेश बोलतोय वलीपूरवरून, बीड वलीपूरवरून.
बर.
साहेब भैयासाहेब थोडं अडचण होती माझी एक.
हं.
मी एक परळीची एक व्यक्ती आहे बघा, सांगळे म्हणून.
बर. बर.
तर आपण एक वर्षापूर्वी त्यांनी आपल्याला हे ऊर्जाचं हे नसतं का सौर ऊर्जाचं मोटरसाठी, तर त्यांनी आपल्याला सांगितलं होतं आम्ही ते डीलरशिप आहे म्हणून, आमची कंपनी म्हणून, कंपनी थ्रू आम्ही देतो म्हणून.
हां हां. बर.
मी एक इथलं आमच्या गावात शेजारी एक जणाचे मी शेत बटेनं केलेलं आहे ते मालकाचं, ते जिल्हा परिषदला साहेब आहेत. तर त्यांचे ओळखीचे असताना ते म्हणले आम्ही देतो म्हणून त्यांनी सांगितले ती ओळख, तर त्याला पैसे दिलेत भैयासाहेब आपण 1.5 लाख रुपये, एक वर्ष झालं. ते ऊर्जाचं ते कुठलं प्लॅन्ट पण आपल्याला आणून द्यानात आणि पैसे पण द्याना, ते आज आज आणि उद्या उद्याच करायला एक वर्ष सव्वा वर्ष होऊन गेले भैयासाहेब.
बर.
हा 1.5 लाख रुपये दिलेले आहेत त्याला.
कशाबद्दल दिलेलं आहे?
ते ऊर्जेची मोटर नाही का, सौर ऊर्जेची.
सौर ऊर्जेचे मोटर?
हा सौर ऊर्जेची मोटर नाही का चालत आता, सौर पंप, सौर कृषी पंप शेतीतलं.
हां हां. हां हां.
तर त्याच्यासाठी आपण दिले होते त्याला, ते दोघा जणांकडून घेऊन, एक जण दुसऱ्या एक जण माझ्या मित्राकडून एक घेऊन दिलेले पैसे म्हणजे दुसऱ्यासाठी, आणि माझे वैयक्तिक 2 मोटरसाठी, एक विहिरीची आणि एक बोरची.
बर.
तर असे म्हणून तिघा जणांचे 50-50 म्हणून 1.5 लाख रुपये दिलेले आहेत भैयासाहेब आपण त्याला.
बर.
तर ते माणसं तेव्हा आता परत पैसे बी द्या ना आणि सामान पण द्यायला आपल्याला. त्यांनी एक 4 दिवसाचं बोलणं करून घेतले होते पैसे, मी 4-5 दिवसात तुम्हाला मटेरियल भेटेल म्हणून.
हं.
तर एक वर्ष 1.5 वर्ष होत आला भैयासाहेब, मी त्याला 8 दिवसाला 4 दिवसाला दररोज फोन लावतो. तर ते म्हणतात आज झालं तसं झालं, 8 दिवसात देतो, 2 दिवसात देतो, असंच चालवायला लागलं.
हं.
ते पैसे बी द्यायना. त्याला म्हणलं माझे पैसे देऊन टाका बाबा म्हणलं, काय मी व्याजानं काढून दिलेले आहेत म्हणलं.
बर.
ते पैसे बी द्यायना आणि ते सामान पण आणून द्यायना.
बर.
ते साहेबांना पण बोललो मी, बीडचे जिल्हा परिषदला साहेब आहेत आमच्या ओळखीचे, आमच्या गावा शेजारचे आहेत. तर ते साहेब पण म्हणतात, ते त्यांनी पण फोन लावला तर ते म्हणते साहेब देतोच तुम्हाला, देतोच म्हणून देतात. ते मला लाईनवर घेऊन बोलणं झालं त्यांच्या साहेबासोबत.
बर.
ते साहेबांचं पण तसंच करायला लागले, ते देतोच म्हणायला लागलेत नुसतं.
बर.
त्याची आपल्याकडे रेकॉर्डिंग पण आहेत भैयासाहेब, आणि प्लस त्याला सगळे आपण ऑनलाईन पैसे केलेले. त्याला आता बी फोन लावलं का तरी पण ते देतोच म्हणते पैसे, नाही म्हणत नाही. आता परवा दिवशी लावला होता फोन तर म्हणला 6 तारखेला म्हणले मी ते कोर्टात मॅटर गेला. रमेश म्हणला असं की कोर्टातून ते तारीख चालू आहे, त्याची आता तारीख 6 तारखेला आहे, पण त्याचा काय निकाल लागतोय, मला 5-7 लाखाला घातलंय असं म्हणतंय मला ते.
बर.
पुढच्या पार्टीनंच मला 5-7 लाखाला घातलंय ना असं तसं, मला 5-7 लाख रुपये माझे द्या ना माघारी, पैसे अडकलेत माझे, असं मला म्हणते माघारी.
नाव काय तुझं म्हणलं दादा?
सांगळे साहेब, सांगळे.
सांगळे.
हा
बरं.
एक वर्ष होऊन गेलं भैयासाहेब, मी त्याला सारखं फोन लावतोय बरं का, तर ते फोन घेतोय कधी मी कामात आहे असे तसे म्हणतोय आणि फोन कट करून टाकते. पुन्हा कधी काही वेळ भेटला तर बोलते, 2 दिवसाला 4 दिवसाला म्हणते माझेच पैसे अडकलेत. आता म्हणायला लागला की माझेच पैसे अडकले. मला इथपर्यंत सांगितलं त्याने की आता गाडी बीडला आली, उद्या त्याला तुझ्या इथे सकाळी येईन, खाली होईन. एक 5-6 महिन्यापूर्वी मी त्याला असंच थोडं रागानेच बोललो, म्हणलं माझे पैसे तुम्ही काय देत नाही, म्हणलं मी तुमच्यावर केस करणार आहे म्हणलं डायरेक्ट.
हां.
मी उद्या सकाळी जर माझं मटेरियल नाही भेटलं तर मी पिंपळनेरला जाऊन म्हणलं केस करणार आहे म्हणलं त्याला डायरेक्ट असं बोललो तुम्ही. तर मला एक अर्ध्या एक तासाने त्यानं काय त्याच्या मनात विचार आला काय की त्याने मला परत फोन केला.
हां.
तर म्हणले काय कुठं जाऊ नको म्हणले, तुझी गाडी सकाळी निघाली म्हणले गाडी, आता उद्या त्याला 4 वाजता तुझ्या घरी गाडी येईन म्हणले, तुझ्या पॉईंटवर लोकेशन टाक म्हणले. त्याला लोकेशन टाकलं, सगळं टाकलं भैयासाहेब मी बरं का व्हॉट्सअपला. आणि पुन्हा काय गाडी बी नाही काहीच नाही. आणि म्हणलं गाडी म्हणलं घोटाळा झाला म्हणलं, 2 दिवसात 2 दिवस थांबले म्हणले गाडी वाटाल नगरला उभी म्हणले गाडी.
हं,
म्हणलं मला त्याने फोटो पाठवले, गाडी उभा आहे कुठं गोडाऊनला माल भरती, ते सुद्धा फोटो पाठवले त्याने मला. नुसतं घुमवायला लागला ते मला. आज 12 महिने होऊन गेले.
हं.
आणि आता जर फोन लावला तर म्हणतो आता कोर्टात मॅटर आहे, मलाच पुढच्या माणसाने टाकले पैशाला असं म्हणून सांगतोय मला ते परत.
एक मिनिट, एक मिनिट. हा सागर का कर मी करून फोन. किती मिनिटं पोचणार? हां, अवधूच गेलोस आरो देख ना, फोन कर, फोन कर आरो. हां, हॅलो.
जय सेवालाल भ्या, मग गोरमाटीच बोल रहो रमेश चव्हाण मैं भी.
गोरमाटी बोल, मग मराठी बोल.
हा भाई ठीक आहे.
काय झालं बोललो?
त्याला हा बोललो त्याला मी, तर ते नाहीच म्हणते, असं चलवा चलवीच करायला लागले त्याला.
हां.
कमीत कमी 1-1.5 वर्ष झाले भैयासाहेब.
हं.
हो,
ना. ऐसा देतो एक दिवस ना तुम्हाला.
प्रॉपर परळीच आहे बघा ते. हा
काढलं होतं, लय टेन्शन मध्ये मॅटर झालं ते, लय मोठं मॅटर झालं. येऊ काय साहेब? हॅलो.
हा बोला ना सर.
हां.
तर तेवढं मग मी आता परेशान झालो साहेब. मी बऱ्याच वेळेस म्हणजे असं सगळ्याला बोलून कटाळलो, पाहुणे रावळे त्याच्या आजूबाजूले फोन बिन लावले आणि ते पाहुणे काय रिस्पॉन्स देणार. मग माझे फेसबुकवर तुमचे हे बघितले बरं का ॲड बऱ्याच वेळ दिवसापासून. आणि मी 2-3 माझ्या मित्रांना यांना तुम्ही सॉल्व केले सर प्रश्न, हे मग मिटवले म्हणून मी तुम्हाला फोन केला आहे. मी फेसबुकला तुमचे सारखे व्हिडिओ पाहतो. माझ्या मित्राची कुठं गाडी धरली हे ते दोघा तिघा जणांचे तुम्ही मॅटर सॉल्व केलं, त्याच्यामुळे माझ्या लक्षात आलं म्हणून मी तुम्हाला फोन लावले सर तुमच्या आशेने आता.
हॅलो,
हा बोला ना सर.
मला आता एकच मुद्दा सांग, नेमकं मॅटर काय तुझं?
मॅटर काय माहिती का, ते सौर ऊर्जेच्या पंप, कृषी पंप असतो ना शेतीतला आपल्या मोटर चालण्यासाठी, तर त्याच्यासाठी आपण त्याने आपल्याला माहिती दिली होती की आम्ही कंपनीचे डीलर आहेत म्हणून, आम्ही घरपोच आणून देतो म्हणून.
हां हां हां. बरं बरं. कंपनीचे डीलर कसले?
सौर ऊर्जा कृषी पंप
सौर ऊर्जा. किती घेतले पैसे तुझ्याकडून?
त्याला आपण दिलेले सर, त्याला पैसे भेटले नाही काय नाही, आपण त्यानं ब्लॅकमध्ये आणून देतो म्हणला होता ते आपल्याला.
मग किती पैसे ते घेतले असेल ना तुझ्याकडून?
1.5 लाख रुपये दिले सर.
किती वर्ष झालं देऊन पैसे?
12 महिन्याच्या वर झाले साहेब, आता कमीत कमी एक 14-15 महिने झाले असतील.
बर.
हो.
आता काय म्हणतोय?
आता म्हणतोय ते की डायरेक्टच माझ्याच मलाच पुढच्या माणसाने टाकले, पुढच्या पार्टीनं पैसे त्याच्याकडे अडकलेत माझे 5-7 लाख रुपये. ते कोर्टात मॅटर आहे आता. आणि आता काय ते 6 तारखेला तारीख म्हणला होता, आता 6 तारखेला मी 7 तारखेला त्याला फोन लावला बरं का.
बर.
तर घरी होता ते, जेवण करत होता. म्हणले मी जेवण करतोय म्हणले, थोड्या वेळाने तुला फोन लावतो म्हणले रमेश, आणि पुन्हा फोन बी नाही काहीच नाही लावित ते माघारी.
बर.
आणि आता मी लावलं तर ते फोन बी घेत नाही माझं.
ठीक आहे. नाव काय त्याचं?
सांगळे म्हणून आहे बघा, सांगळे.
सांग नंबर.
एक मिनिट. हा भैया साहेब, 89 99
99
89 99 72 77
72 77
07.
07. सांगळे का?
हा सांगळे, सांगळे.
सांगळे. तुझं काय नाव आहे ओळखी ना?
चव्हाण रमेश गोविंद.
हॅलो, सांगळे बोलतोय का?
हां. हो, कोण आहे?
Sachin Bhaiya Pawar बोलतोय, टायगर ग्रुप महाराष्ट्र राज्य.
बोला की.
माझ्याकडे कंप्लेंट आली ते रमेश चव्हाण.
रमेश चव्हाण. हां.
काय विषय त्यांचं? 1.5 लाख रुपये घेतले म्हणतात काय तर तो ते कधी वस्तू देण्यासाठी.
नाही नाही साहेब, ते पैसे आपण ते चेक दिला नाही त्यांचा.
मग चेक दिले म्हणल्यावर किती दीड वर्ष झाले म्हणे ते चेक देऊन.
नाही नाही, त्यांना ते पाहुण्याला लावला, त्यांच्यापाशी दिलेला आहे ते चेक, त्याला क्लिअरिंग करून घ्या म्हणलेलं आहे ना आपण. हो.
आता 1.5 वर्ष झाले म्हणे. हॅलो रमेश,
त्यांचे पैसे तितके नाहीत आपल्याकडे.
रमेश.
हा सर, चेक दिला त्या अकाउंटला पैसेच नाहीत. आपण चेक घेऊन बँकेत गेलो तर चेकच घेतला नाही बँकेत. म्हणले कशाला आणि लपडं केलं, म्हणले प्रकरण असंच वाढत जाईल म्हणून आम्ही चेक टाकलं नाही पुन्हा बँकेत.
हां,
त्यांचा ना आपला संबंध, आमचे एक पाहुणे आहेत मुंडे म्हणून,
मुंडे. बर
त्यांच्या रेफरनं आपल्याला ह्यांना पेमेंट देतो 35,000 रुपये.
बर.
त्यांचे फक्त 35,000 आहेत आपल्याकडे, जास्त नाही.
तुम्ही राहायला कुठे हो?
मी जिंतूरला.
बीड जिल्ह्यामध्ये का?
हो.
बरं, काय काम करताय?
काय नाही सर, आपण ग्रामपंचायतीची कामं करतो.
बरं, मग हे काय काम आहे लोकांचे असं पैसे घ्यायचं करायचं?
नाही, त्यांचे देऊन टाकले ना आपण वापस. त्यांना चेक लावायला नाही त्यांना. ते रमेश ये तू आणि तुझ्या पण आणखी देतो तुला काय त्याला तो विषय क्लोज होऊन जाईल.
हां. बरं,
देणार आहे आपण सर, त्यांचे पैसे देणार आहेत, त्यांचे पैसे ठेवणार नाही आपण.
आता 1.5 वर्ष झाले म्हणे.
नाही नाही, काही म्हणते ते 1.5 वर्ष झालं नाही, 7 वर्ष झाले.
किती, 7 वर्ष?
नाही नाही नाही, 1.5 वर्ष झालं नाही तर कुठं जास्त झालंय, 6 महिने झाले असतील सर.
ए, किती झाले रे रमेश?
भैयासाहेब माझ्याकडं तारीख आहे बरं का साहेब, फोनपे केलेले पैसे त्यांना 12 महिन्याच्या जवळ होऊन गेले साहेब.
बरं.
हो, 12 महिन्याच्या पुढे पण कमी नाही
1.5 वर्ष कसं झालं म्हणायला लागलं. नाही नाही, 12 महिन्याच्या पुढे झालेलं नाही सर कालावधी.
बरं,
हा, अलीकडे आहे, त्यांचे देऊन टाकू आपण काय असेल.
साहेब.
12 महिने झाले म्हणल्यावर ते एक वर्ष झालं ना.
त्यांनी चेक दिलं का ते चेकवर त्या अकाउंटला पैसे नाही. चेक घेऊन मी बँकेत गेलो का तर म्हणले अकाउंटला पैसेच नाहीत म्हणले.
अरे चेक कोणाकडे काय बोलतो रे मी, चेक आहे त्या तिडके पाहुण्याकडे, त्यांच्या आमच्या ते चोलोचा आत्याचा दिले त्याच्यापाशी चेक आहे तो जवळ नातेवाईक आहेत आमचे मुंडे.
अहो पण त्यांनी ते गेलते ना, मग तुम्ही 6 तारखेला मला म्हणले 6 तारखेला फोन लावता नाही, तुम्ही माघारी फोन बी लावित नाही.
तुला काही नाही, ते मुंडे मुंडे ते आमचा पाहुणा येण्यात काढायला तुला, बाकी काही नाही, तुला ते पैसे आपण दिलेले आहेत त्यांना.
हो नाही, आता मी त्यांना त्यांचे थोडेच पैसे आहेत ना, माझे पैसे त्यांना मी कॅश दिले तर त्यांनी ऑनलाईन तुम्हाला टाकले ना साहेब.
अरे बरोबर आहे, तू 35,000 रुपये कुठे दिलेले, ते 35,000 रुपये तुला द्यायचे तर तू येते.
अहो 36,000 म्या टाकलेत साहेब, तुम्हाला सांगले साहेब, म्या 36 तुम्हाला माझ्या फोनपेवरून टाकलेत.
ते खबर किती 36 नाही, एक देतो तुला, तुझा 1 रुपया ठेवत नाही, तू त्याचं टेन्शन घेऊ नको. मी साहेबासमोर शब्द देतो पैसे.
अहो माझे 36च नाहीत ना,
हा,
36च नाहीत ना बोरचे. मग ह्याच्यासाठी पण मी तुम्हाला 50,000 ते साहेबाकडे दिलेत ना मी, त्यांनी तुम्हाला टाकलेत ना पैसे.
ते किती दिले ते मला माहित आहे, ते बाकीच्या साहेबाचं बरं का.
हा मग सगळे पैसे किती साहेबाचे? बरं बरं साहेब,
नाही नाही, साहेबाला मी काही कॅश पेमेंट दिले, साहेबाला मोठे साहेबाला काही कॅश दिले मोठे साहेबाला.
बरं ऐका ना भैयासाहेब,
दोन पाहुणे आहेत ते.
हॅलो मुंडे, ते मुंडे कोण आहे?
मुंडे माझे शेतकरी तिथले साहेब, साहेब आहेत ते जिल्हा परिषदला बीडला ताडसुन्याचे आहेत ते.
नाही, आमचे पाहुणे आहेत नातलग आहेत साहेब.
बरं, ते काय ते विषय मिटून टाका, पैसे देऊन टाका यांचं.
हा
हां, हॅलो ए रमेश,
हो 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 चालेल.
हा साहेब, भैयासाहेब बोला ना.
कधी येणार तुम्ही सांगा?
ते आता थोडा दिवस लागतील साहेब त्याला, 15 एक दिवस लागतील लग्न करते.
देऊन टाका ते.
हा.
कर रमेश फोन. रमेश, नाही पैसे दिल्यावर फोन कर मला.
हा साहेब,
हां.
हा चालते हो.